7 दिवसामध्ये नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. शासनाचा हा खूप मोठा निर्णय आलेला आहे आणि शासन निर्णय जे निर्गमित सुद्धा केलेला आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया मेन टॉपिककडे. आणि त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन अपडेट येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, कृपया करून व्हिडिओ हा स्किप न करता पहा. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली होती, तसेच अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पूर परिस्थितीमुळे शेती पिकांची नुकसान भरपाई मदत देण्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून 1071 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या 11 जिल्ह्यातील 14,09,318 शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. हा शासनाचा खूप मोठा निर्णय आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित होण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, भगिनींनो, आता खात्यात ही भरपाई मदत रक्कम डीबीटीद्वारे जमा केली जाणार. चक्रीवादळ व अशा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी व शेतकरी मित्रांना पुढील हंगामात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी हे अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. सो I hope तुम्हाला ही थोडक्यात माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा.